नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बेसुमार खर्चामुळे रत्नागिरी नगर परिषद चार वर्षात छत्तीस कोटी अठ्ठावीस लाखांची देणेकरी. पहिल्याच सर्वसाधारण सभेमध्ये नगरसेवक आक्रमक. रत्नागिरीचं सांडपाणी समुद्रात का? नगरसेवक राजीव कीर यांचा नगराध्यक्षांना खडा सवाल. महानगर गॅस कंपनीनं नगरपालिकेचे लाखो रुपये बुडवले, पाणी सभापती निमेश नायर यांचा गंभीर आरोप. आणि रत्नागिरी कोळंबे कुंभारवाडी इथं नव्यानं साकारत आहे श्री स्वामी समर्थ ध्यान केंद्र मंदिर, लवकरच भाविकांच्या सेवेत रुजू होणार. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
कॅन्सर हा गंभीर आजार आहे, जीवघेणा आहे.
पण त्याला रोखता येऊ शकतं. लवकर निदान आणि वेळेवर उपचार केल्यास कॅन्सरवर मात करता येऊ शकते.
आता कोल्हापुरात सुरू झाली आहे कॅन्सर डे केअर सुविधा.
अनुभवी आणि नामांकित कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय शिवछंद यांचे क्युरा लाईफ कॅन्सर सेंटर.
कॅन्सरसाठी आवश्यक किमोथेरपी, टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी आणि अन्य उपचार मिळतात या डे केअर सेंटरमधून.
रुग्णांचे मानसिक स्वास्थ्य राखणे हे महत्त्वाचे मानून कॅन्सर रुग्णांसाठी सर्वोत्तम वैद्यकीय उपचार मिळण्याचे ठिकाण म्हणजे Cura life cancer centre.
Rajarampuri आठवी गल्ली, पहिला मजला, बँक ऑफ बडोदाच्या वर, कोल्हापूर.
फोन नव्वद अठ्ठावीस एकसष्ट शून्य चार सत्तर.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा चांगलीच वादळी ठरली. या सभेमध्ये नगरसेवकांनी थेट प्रशासन यंत्रणेला धारेवर धरत गंभीर आरोप केले आहेत.
ज्या ज्या डिपार्टमेंटला जे जे अधिकारी नेमलेले आहेत एच ओ डी, त्यांनी त्यांचा आठ आठ दिवसांनी आढावा घेतला पाहिजे की आपली कर वसुली होते की नाही, पाण्याची असेल, बांधकामची असेल, त्याची त्यांनी वेळच्या वेळी कर आकारणी घेतली पाहिजे. मॅडम, दुसरा विषय, जे आपण अतिरिक्त कर्मचारी मक्तेदार घेतलेले आहे, मध्यंतरी लाडीबागी समितीमध्ये जी नवी नव्याने जी काही मंडळी नेमणूक झालेली आहे, अतिरिक्त जी मंडळी काम करतायत त्यांना तुम्ही थोडीशी कपात करा आणि लाडेबागी समितीमध्ये जी काही कर्म मुलं आलेली आहेत त्यांना त्यांची नेमणूक करा. तिसरा विषय महत्वाचा आहे मॅडम, एवढं सांगतो की आपण एक वृक्ष संवर्धनाची आपण आता समिती नेमलेली आहे.
नफो फंडातली जी कामं आहेत ती पूर्वी अकाउंटंट, ऑडिटर, मुख्याधिकारी आणि मग अध्यक्ष या चॅनलमधनं येत होती. आजच्या घडीला काय होतंय की इंजिनियर एस्टिमेट तयार करतात, ॲडव्हान्स काही कामं होतात, त्याच्यानंतर नफो फंडावर तो बोजा येतो. पण ह्या पुढे आपण अशी एक पद्धत करूया,
आता ह्याच चॅनलने कामं होणार आणि लेखापालाच्या सहीशिवाय कुठचंही काम घेतलं जाणार नाही.
हा सही आणि त्याने आणि त्याने असलेल्या अकाउंटचा बॅलन्स हा तिथे नमूद करायचा आणि सहीला तुमच्याकडे येऊ देत आणि नफो फंडातली कामं यापुढे होऊ देत.
नक्की.
मागील चार वर्षांपासून रत्नागिरी नगरपालिकेवर प्रशासकीय यंत्रणेचंच नियंत्रण होतं. या काळात प्रशासनानं चुकीच्या नियोजनामुळे रत्नागिरी नगरपालिकेला तब्बल सव्वीस कोटी रुपयांहून अधिक कर्जबाजारी केल्याचा आरोप नगरसेवकांनी सभागृहात केला. सभा सुरू होताच नगरसेवक आक्रमक झाले होते. विकास कामं, निधीचा वापर आणि आर्थिक कारभारावरून प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली.
तुमच्याकडे आज जनरल सभा आहे, जनरल सभेला विचारणा ही होणारच आहे. तर तुम्ही अकरा लाख रुपये जर चौऱ्याऐंशी कर्मचाऱ्यांवर खर्च करता तर तुम्ही प्रत्येक कर्मचाऱ्याला तेरा हजार रुपये खर्च केले. आजच्या घडीची वस्तुस्थिती अशी आहे की तुम्ही परमनंट कर्मचारीला ना हँडग्लोव्ह दिलेत, ना साधनं दिलीत, ना गमबूट दिलेत आहेत, तर मग अकरा लाख रुपये खर्च कुठे झाला? तुम्ही थातुरमा, मी पूर्णतः विचारपूर्वक बोलतोय. तसंच स्वच्छ स्वच्छ सर्वेक्षण हा जो आम्ही विषय बोललो होतो की त्या विषयात आजच्या घडीला नगरपालिकेच्या अखत्यारीत असलेली स्वच्छतागृह यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. मी प्रत्येक विभाग ह्याच्यातनं जी कामं केलेली आहेत त्याची माझ्याकडे एस्टिमेट आहे आणि त्या एस्टिमेटच्या आधारे मी बोलतोय की कुठल्याही स्वच्छतागृहाचं तुम्ही वेगळं बिल केलेलं नाही. चार स्वच्छतागृह मिळून एक तुम्ही असा अहवाल केलेला आहे आणि त्या ह्याप्रमाणे तुम्ही खर्च केला. वास्तविक तुम्ही प्रत्येक जर स्वच्छतागृहाचं खर्च टाकलेला होता तर तो स्पेसिफिक वेगवेगळा देणं अपेक्षित होतं, पण तसं न करता हा स्वच्छतागृहांचा खर्च हा चार मिळून एकाचा केलेला आहे आणि त्याचं एमबी रेकॉर्डिंग होऊन ऑडिट होऊन अकाउंटंटने त्याचे चेक दिलेले आहेत आणि ते सगळे चेक दिलेले आहेत, बिल अदा केलेली आहेत. ती अदा केलेली बिल ही पाच लाखाच्या आतमध्ये आहे, म्हणजे टेक्निकल सँक्शन घ्यायची आवश्यकता नाही. वस्तुस्थिती बघायला गेलात तर पाच लाखाच्या वरचं जे बिल होतं त्याला टी एस घेणं आवश्यक असतं. गेली चार वर्षात अशी जी काही व्यवस्था केलेली आहे की एखादा माणूस त्या ह्याचं काम करतो आणि लावलेलं असतं त्याचा दाखला दुसऱ्याच कर ठेकेदाराचा. आज बघायला गेलात तर नगरपालिकेची एवढी अवस्था बिकट केलेली आहे ती नप फंडातल्या कामांमुळे झाली. नप फंडातली आज कामं अकाउंटंट साहेब तुम्हीच सांगितली, ती अकाउंटंटनी जी कामं सांगितली त्याच्यात एवढी तफावत आहे की न बोलणं कठीण आहे. आज मी एच ओ डी जे होते बांधकाम इंजिनियर म्हणून आम्हाला हवे होते की जी तुम्ही आज रत्नागिरी शहरात दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या काळात जी कामं केली त्या कामांचा तपशीलवार तुम्ही देऊच शकत नाही, कारण जी बिलं केलेली आहेत ती एकत्रित केली. चार स्वच्छतागृहांचं एक बिल होऊच शकत नाही. आज रामाचाळीतला विषय घेतला तर त्या रामाचाळीतल्या स्वच्छतागृहात एवढी दुर्गंधी आहे की जिथे स्लायडिंग लावायचं होतं तिथे तुम्ही प्लाय लावून ठेवलेले आहेत, जिथे तुम्हाला टाईल्स लावायच्या नव्हत्या त्या टाईल्स फोडून नवीन टाईल्स लावलेले आहेत. आज लक्ष्मी चौकातले जर स्वच्छतागृह बघितलं तर तिथे सर्वसामान्य माणूस पाय ठेवू शकत नाही. आणि हे सगळं करत असताना आजच्या घडीला अशी अवस्था आहे की नगरसेवक विलन झाले का आता हिशोब मागताय. ही नगरपालिका जिवंत राहण्यासाठी कुठे ना कुठेतरी जनमानसातली आणि अंतर्मनातली कळकळ म्हणून मी हे बोलतोय. आज कोणी तुम्ही कर्मचाऱ्यांमध्ये सांगा, हे माझ्या हातात एस्टिमेट आहे, चार शौचालयांचं मिळून एक एस्टिमेट केलेला आहे, का नाही विभागवार तुम्ही लिहून दिलं? जर एखादं तुमचं स्वातंत्र्य लक्ष्मी चौकातलं जर एस्टिमेट आहे तर त्याला तुम्ही जोडलेलं आहे, कोकण नगरचं जोडलेलं आहे, पर्याचाळीतलं शौचालय जोडलेलं आहे, असं का केलेलं आहे? काय त्याच्या मागचा उद्देश आहे?
तो असं झालंय का?
झाले हातातच एस्टिमेट, ही बघा, मी खोटं नाही बोलत आहे. सर्व पत्रकारांना समजलं पाहिजे, सभासदांना समजलं पाहिजे, ही एवढी एस्टिमेट आहे आणि ह्या एस्टिमेट मध्ये चार चार शौचालयांची एकत्र एस्टिमेट आहे. याच्यातली विभागवार तुम्हाला एस्टिमेट कुठलं मिळणार आहे, कुठल्या शौचालयाचं किती काम झालंय हे समजू शकत नाही. ह्याच्यावर तुम्ही वानखडे साहेब सांगू शकता का कुठल्या विभागाचं कुठल्या ह्याच्यात काम झालं? आणि माहिती विचारायला गेल्यावर अतिशय उर्मट भाषेत कर्मचारी बोलतायत. नगर माझं तर विचार साहेब तुम्हाला बोल म्हणणं आहे की ह्याच्यात उपनगराध्यक्षाचे अधिकार काय? उपनगराध्यक्षात एखाद्या विषयावर जर कर्मचाऱ्याला बोलवायचं झालं तर तो कर्मचारी येत नाही, तो कर्मचारी माहिती देत नाही आणि त्या कर्मचाऱ्याला विचारायला गेलं की मग वादातीत विषय सुरू होतात. समीर दिवरेकर आज विलन झाला. ही वस्तुस्थिती आहे.
आणि हे मुदतवाढ जी ज्या टेंडरला आता देणार आहे ना, त्या त्या डिपार्टमेंटला किती किती लोक आहेत ना, त्याची मला माहिती मिळावी.
टीव्ही लावूया.
पहिला त्यांचा पगाराचा विषय करूया.
अध्यक्ष अध्यक्ष.
पगाराला जात नव्हती लोक.
होय, मग त्यांनी सांगायला नको. हा, ते मी विचारतो कोण आहे तो? मग कोण सांगा ना.
काय गोष्ट होते
दोन तास दोन तास
काय तीन काय, म्हणजे ती जर वेळेवर जर आठ नऊ दहाच्या ह्याच्याप्रमाणे जर ठेवला, नाही नाही हा पण हा पण महत्वाचा.
ठीक आहे, हरकत नाही. हो, हीच अवस्था प्रभाग अकरा मध्ये पण आहे. आमच्याकडे चार कामगार, मॅडमना पाच कामगार द्यायचे म्हणून सांगितलेले, आमच्या प्रभागात आजही चारच कामगार आहेत.
हो,
आज एवढे दिवस गैर आहेत, गैरहजर आहेत कामगार, कामगार, मग आमच्याकडे कामगार कमी का?
काही ठिकाणी डस्टबिन डस्टबिन उचलायला आमच्या कामगार एक एक तास थांबतो. मग त्या गाडीवरचे तीन कामगार
ठराविक
खालच्या साईड.
आले ना त्या गाडीत आहे.
ना, ठराविक जे प्रभाग आहेत ना, ठराविक प्रभाग, त्याच्यात ना कामगार नसले तरी चालतात.
या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर सभागृह अध्यक्ष आणि नगराध्यक्षा शिल्पा सुर्वे यांनी सभागृहाला शांततेचं आवाहन केलं. जनतेनं आपल्याला विश्वासानं निवडून दिलं असून तो विश्वास सार्थ करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी काम करणं गरजेचं आहे, असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं.
प्रत्येक विभागामध्ये हालचाल रजिस्टर बंधनकारक राहील. कर्मचाऱ्यांनी रजा घेताना विभाग प्रमुखांचा शेरा घेणं आवश्यक आहे. सदरचा अर्ज आस्थापना शाखेत गेल्यानंतर तो रजिस्टरमध्ये नोंदवून त्यावर मुख्याधिकारी आणि अध्यक्ष यांची सही घेतली जाईल गेली पाहिजे. सर्व विभागांमध्ये प्रत्येकाने कामाची डायरी ठेवणे आवश्यक आहे. मग पाणी विभाग असू दे, बांधकाम विभाग असू दे, आणि दिवसभरामध्ये जे काम केलेलं आहे त्याची नोंद त्यांनी संबंधित विभागाचे एच ओ डी असतील किंवा त्या विभागाचे आमचे सभापती आहेत यांना दाखव दाखवणंही फार गरजेचं आहे.
अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी आपण पहिली नगरपालिकेत आपण शिस्त लावून घेऊया, म्हणजे नक्कीच पुढे आपला कारभार जर व्यवस्थित झाला तर आपण शहरामध्ये चांगली शिस्त लावून शहर प्रगतीकडे आपण नेऊ शकतो. आपण सगळेजण आलेले हे जे सगळे सदस्य आहेत हे सगळे समाजभान असलेले आहेत. आपापल्या भागामध्ये चांगल्या प्रकारे समाजसेवेचं व्रत घेतलेली ही मंडळी आहे आणि आपण सगळेजण नक्कीच शहर पुढे नेऊ याची ग्वाही मला आहे. आणि आता आपण
दरम्यान या वादळी सभेमुळे रत्नागिरी नगरपालिकेतील आगामी काळातील कारभाराकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
केलाय काम ते.
प्रेमेश पेंडेकरांना बोलावून घ्या, त्यांना वेळीच याची ताकीद द्या आणि ते कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करून टाका. आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मधले कर्मचारी आपल्याला काही गरज नाही आहे. नगरपालिकेकडे आता तो भार सोसण्याची वेळ आलेली नाही, कारण आता नाही आपण सहन करू शकत आहे.
एक तारखेपासून काढा त्यांना.
आणि हे कर्मचारी सगळे आज कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत.
आहे तर त्यांची साईट इंजिनियर.
त्यामुळे हे जे बांधकाम मधले कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावरून काढून टाकावे आणि संबंधित माणसाकडनं हे ह्या कोट्यवधी रुपयांचे ह्याच्यात आहे.
पैसे वसूल करावे पैसे वसूल करावे.
माझ्याकडे जी एस्टिमेट आहे,
हा भ्रष्टाचार आहे, पैसे वसूल करावे त्यांच्याकडनं, चौकशी करावी त्याची.
कारण मॅडम ही एवढी एस्टिमेट आहे की ज्याचा ताळमेळ बसू शकत नाही. आणि ही मी काल पत्र दिल्यावर आत्ता मला आणून दिलेली आहे, याची माहिती माझ्याकडे सगळी होती.
अध्यक्ष मॅडम, आणि हे आपल्या अंगावर का घ्यायचे आपण? एकदा सगळ्या लोकांना कळू दे हे.
नक्कीच या गोष्टीचा विचार करून संबंधितांवर कारवाई केली जाईल, कारण रत्नागिरी नगर परिषदेचं हित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि या सगळ्या कामांची चौकशी लावून आपण संबंधितांवर कारवाई करूया.
रत्नागिरी नगर परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये शहरात सुरू असलेल्या महानगर गॅस कंपनीच्या खोदाईवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं आहे. पाणी सभापती निमेश नायर यांनी महानगर गॅस कंपनी रत्नागिरी नगर परिषदेचं नुकसान करत असल्याची बाब सभागृहामध्ये मांडली. यावर सभागृह अध्यक्ष शिल्पा सुर्वे यांनीही खोदाई त्वरित थांबवावी असा आदेश दिला आहे. पाणी सभापती निमेश नायर यांचीही प्रतिक्रिया.
महानगर गॅसला नगर परिषदनी अकरा किलोमीटरची परमिशन दिलेली आहे पाईपलाईन टाकायची. पाईपलाईन टाकायची म्हणजे ते पूर्ण रस्ता खोदून त्याच्यामध्ये त्यांनी पाईपलाईन टाकायची. त्याच्यामध्ये अकरा किलोमीटरची परमिशन देताना त्यांनी साडेपाच किलोमीटर हार्ड रॉक आणि साडेपाच किलोमीटर सॉफ्ट रॉक अशी अशा पद्धतीने त्याचं बायफर्केशन केलेलं आहे नगर परिषदने. हार्ड रॉक म्हणजे कसं होतं, जे शहराचा खा खालचा भाग आहे, म्हणजे मांडवी असेल, टिळकआळी असेल, हा सॉफ्ट रॉक आहे आणि वरच्या भागाला हार्ड रॉक आहे. पण आमच्या निदर्शनात असं आलं की हार्ड रॉक जास्त आहे साडेपाच किलोमीटरपेक्षा आणि तो नगर परिषदनी कमी पकडलेला आहे आणि ह्या ह्या ह्यामुळे नगर परिषदचं कमीत कमी तीस ते पस्तीस लाख रुपये नुकसान झालेलं आहे आणि हे कमी फी लावलेली आहे त्यांना आणि त्या पद्धतीने त्यांना परमिशन दिलेली आहे. दुसरं, जो रस्ता खोदायचा आहे तो रस्ता खोदल्यानंतर त्यांचा असं का आमच्या नगरसेवकांना काही महागॅसवाले सांगतात किंवा का लोकांना ते सांगतात की हे हा रस्ता पूर्ण नगर परिषदनेच करायचा आहे, तर असं परमिशनमध्ये काही नाही आहे. परमिशन त्यांना अशी दिलेली आहे की जे काम त्यांनी केलेलं आहे तो रस्ता त्यांनी स्वतः पूर्ण करायचा आहे, असं असं सर्व आहे. तर हे निदर्शनात मी अध्यक्ष मॅडमना आणून दिलेलं आहे आणि त्या संदर्भात अध्यक्ष मॅडमनी संबंधित इंजिनियरला आदेश केलेले आहेत.
रत्नागिरी नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेत शहरातील गंभीर पर्यावरणीय प्रश्न ऐरणीवर आला आहे. रत्नागिरी शहरातून निघणारं सांडपाणी थेट नाल्यांमधून समुद्रात जाऊन मिळत असल्यानं समुद्रातील जैवविविधतेला मोठ्या प्रमाणावर हानी पोहोचत असल्याचा मुद्दा नगरसेवक राजीव कीर यांनी सभागृहामध्ये मांडला.
मध्ये सांडपाण्याचा प्रश्न हा ज्वलंत आहे आणि त्याच्यामुळे डासांची पण उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर होते आणि लोकांना डेंग्यू, मलेरियासारखे रोग होत आहेत. तर रत्नागिरी शहरामध्ये अद्याप एस टी पी प्लॅन झालेला नाही. सिवेज ट्रीटमेंट प्लॅन जो होणं आवश्यक आहे तो अद्याप झालेला नाही. तर ही सर्व गटारं जी आहेत ती एका ठिकाणी जोडून त्याच्यावर प्रक्रिया करून ते चांगलं पाणी समुद्रात सोडलं गेलं पाहिजे. आज समुद्रामध्ये अत्यंत वाईट परिस्थितीने सगळं समुद्र किनारे अस्वच्छ झालेले आहेत आणि रत्नागिरीमध्ये पर्यटकांचा ओघ पण शहरामध्ये कमी झालेला आहे. तर रत्नागिरीमध्ये मांडवीमध्ये जी सगळी गटारं येतात तर ती एका बाजूने लोकांच्या वस्तीच्या बाजूने ती एकत्र नेऊन ती नाईक कोल्ड स्टोरेजचं जे मोठं गटार आहे तिथे सोडून तिथे एस टी पीसाठी जागा सुद्धा अवेलेबल आहे आपल्या प्लॅनमध्ये. तर त्याच्यासाठी प्रयत्न करून हा जो सगळा गटाराचा जो भाग आहे तो तिथे एकत्र करून हे सांडपाण्याचा प्रक्रिया करावी अशी विनंती आहे.
नक्की चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर याचं नियोजन कर करण्यात येत आहे आणि नक्कीच हा विषय मार्गी लागतो.
या समस्येवर तातडीनं उपाययोजना करण्याची गरज व्यक्त करत शहरात लवकरात लवकर एस टी पी म्हणजेच सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू करण्याची ठोस मागणी त्यांनी सभागृहाकडे केली. या मागणीला सभागृहाच्या अध्यक्षा शिल्पाताई सुर्वे यांनी मान्यता दिली आहे. नेमकी कोणती मागणी सभागृहाकडे करण्यात आली आहे याबाबतची माहिती देत नगरसेवक राजीव कीर यांनी के टी व्ही न्यूजशी बोलताना दिली.
रत्नागिरी शहराची आज रत्नागिरी नगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा आज रत्नागिरीमध्ये संपन्न झाली संत गाडगेबाबा सभागृहामध्ये. आणि रत्नागिरीच्या स्वच्छतेबाबत, रत्नागिरीच्या विकासाबाबत अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले. तर रत्नागिरी शहर हे साधन सामुग्रीने आणि सौंदर्याने नटलेलं असं शहर आहे, परंतु या या ठिकाणचा जो गलिच्छपणा आहे त्याच्यामुळे पर्यटक रोडावलेले आहेत. आणि जर हे आपल्याला रत्नागिरी शहर जर स्वच्छ करायचं असेल तर इथले नाले आणि इथली गटारं ही स्वच्छ असणं गरजेचं पाहिजे. डासांचा प्रादुर्भाव कमी केला पाहिजे. जर असं झालं तरच ते पर्यटक आपल्याकडे येतील आणि थांबतील. म्हणून रत्नागिरी शहराची जी गटारं आहेत तर त्याचं सांडपाणी हे थेट समुद्रात सोडलं जातं आहे, तर ते सोडलं जाऊ नये, त्याच्यावर प्रक्रिया करावीस म्हणून तो S T P plant, sewage treatment plant हा बनवावा आणि त्याचं त्या सांडपाण्याचं प्रक्रिया करून ते स्वच्छ पाणी करून ते समुद्रात सोडलं जावं की जेणेकरून रत्नागिरी शहरातले जे लोकं आहेत किनारपट्टीला राहणारे, तर त्यांचा जो उपजीविकेचं साधन आहे हे समुद्रातले मासेमारी किंवा कालवं किंवा त्यांचे मुळे किंवा काकवी ह्याच्या माध्यमातून ते आपला उपजीविका करत असतात. परंतु गेले काही वर्ष ही सगळी नैसर्गिक साधन सामुग्री आहे समुद्रातली ही नष्ट होण्याच्या मार्गावर आली, कारण समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा रत्नागिरी शहरातले नागरिक जे नाल्यात फेकतायत तो थेट समुद्रात जातोय आणि ह्या जैवविविधतेवर हा मोठा घाला ह्यामुळे झालेला आहे आणि त्याच्यामुळे हे होऊ नये आणि रत्नागिरीचा समुद्र, रत्नागिरी स्वच्छ राहावी यासाठी एस टी पी प्लांट म्हणजे सीवेज ट्रीटमेंट प्लांट रत्नागिरी नगरपालिकेने कार्यान्वित करावा, तिथे उभा राहावा अशी मागणी आज करण्यात आली.
रत्नागिरी तालुक्यातील कोळंबे कुंभारवाडी इथं अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण वास्तुरचनेतून साकार होत असलेलं श्री स्वामी समर्थ ध्यान केंद्र मंदिर लवकरच भाविकांच्या सेवेत येणार आहे. या मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोळा मार्च रोजी होणार असून मंदिराच्या रचनेनं परिसराचं लक्ष वेधून घेतलं आहे.
कोळंबे कुंभारवाडी इथं स्वामी पिता माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उभारण्यात येणारं श्री स्वामी समर्थ ध्यान मंदिर वैशिष्ट्यपूर्ण वास्तुरचनेमुळे वेगळं ठरत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यातून थेट हत्तीच्या सोंडेवरील ताम्हणात असलेल्या शुभ कळसाचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. या मंदिराच्या तळमजल्यावर ध्यानधारणेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून एकावेळी पंधरा ते वीस भाविक ध्यान करू शकतील. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग भाविकांसाठी व्हीलचेअरवरून थेट गाभाऱ्यापर्यंत जाण्याची सोय करण्यात आली आहे. स्वामी पिता माऊली चॅरिटेबल ट्रस्टचे प्रमुख आणि बांधकाम व्यावसायिक हिराकांत साळवी यांनी नऊ गुंठे जागा खरेदी करून या मंदिराची उभारणी केली आहे. मंदिराचं काम जवळपास पूर्ण झालं असून सोळा मार्च रोजी प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. यावेळी स्वामी समर्थांची सव्वा तीन फुटांची व्हिएतनाम मार्बलमधील मूर्ती तसंच श्री गणपती, श्री विठ्ठल रखुमाई आणि संत श्री गोरोबा कुंभार यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. प्राणप्रतिष्ठापनेपूर्वी चौदा मार्च रोजी ग्राममंदिर श्री त्रिमुखी देवी मंदिर ते गुरु मंदिर स्वामी मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येणार आहे. पंधरा मार्च रोजी विविध धार्मिक विधी पार पडणार आहेत. या मंदिर उभारणी दरम्यान एकही झाड न तोडता सर्व झाडं जतन करण्यात आली आहेत. मंदिर परिसरात उभारण्यात येणाऱ्या सभामंडपामध्ये एका वेळी पाचशे भाविक बसू शकतील. हे मंदिर केवळ पूजेसाठी नव्हे तर ध्यान, साधना आणि आध्यात्मिक शांततेचं केंद्र ठरणार असल्याचं हिराकांत साळवी यांनी सांगितलं.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगतपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपण उभे आहोत कोळंबे कुंभारवाडी येथे आलेलो आहोत. कोळंबे कुंभारवाडीमध्ये मी हिराकांत साळवी इथे छोटंसं स्वामी पिता माऊली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून छोटंसं मंदिर उभं करण्याचा आपण प्रयत्न चालू केलेला आहे. या मंदिरात गणपतीची मूर्ती बसणार आहे, सर्वसिद्धी गणेश म्हणून संगमरवरी मूर्ती बसणार आहे. आपल्या स्वामी समर्थांची सव्वा तीन फुटाची व्हिएतनाम मार्बलमध्ये बसणारी मूर्ती बसणार आहे. त्याच्यानंतर आपले सगळ्यांचे दैवत विठ्ठल रुक्माई आणि त्यांचे परमभक्त श्री संतश्रेष्ठ गोरोबा काकांची मूर्ती सुद्धा या मंदिरामध्ये बसणार आहे. तिन्ही मूर्तींसाठी तीन वेगवेगळे गाभारे केलेले आहेत. या मंदिराचं एक वेगळं विशेष म्हणजे या मंदिरातून प्रवेश केल्यानंतर मंदिरातूनच तुम्हाला संपूर्ण क-, कलशाचं दर्शन होणार आहे. ह्या कळश सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा असणार आहे. अं, हत्तीच्या सोंडीवर ताम्हण आणि ताम्हणावर आपला जो शुभ कलश असतो तो असणार आहे आणि अशा प्रकारचा कलश बनवण्याचं काम या मंदिराचं चालू आहे. तसेच साधारणपणे पंधरा ते वीस माणसं बसून ध्यान करू शकतात असं अंडरग्राऊंड ध्यान केंद्र आपण इथे केलेलं आहे. ही या मंदिरात अजून आपण एक वेगळा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच मंदिरासाठी यायला जायला जिना हा आहेच, परंतु समजा काही वृद्धापकाळाने जर कोणाला वरती यायला जम-, जमणार नाही किंवा अपंग लोकांसाठी सुद्धा रस्त्याने डायरेक्ट व्हीलचेअर घेऊन ते गाभाऱ्यापर्यंत पोहोचू शकतात अशी आपण व्यवस्था या मंदिरामध्ये केलेली आहे. स्वामींचं मंदिर बांधण्याचा उद्देश एवढाच होता की माझी घरी आमची घरी सेवा चालूच होती. स्वामींनी आम्हाला अनेक प्रचिती दिल्या आहेत. माझा भाऊ आहे, भावाचं चार वेळा ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन होऊन सुद्धा माझा भाऊ आता व्यवस्थित सगळं कामगिरी काम आणि करतोय, तो माझ्या बाजूला उभा आहे. तसेच आम्हाला आमच्या फॅमिलीच्या अनेक गोष्टींमध्ये त्यांनी अ, स-, अ, स-, अ, अनुभूती दिलेली आहे. तर त्या दृष्टीने सगळ्या स्वामी भक्तांना या स्वामींच्या अनुभूतीचा लाभ घेता यावा यासाठी आपण हे स्वामींचं मंदिर उभं करण्याचा का-, प्रयत्न चालू केलेला आहे. या मंदिराचं बरंचसं काम, अं, आटोक्यात आणलेलं आहे, पण तरी सुद्धा आम-, ज्या स्वामी भक्तांना आपला हातभार लागावा असं वाटत असेल त्या स्वामी भक्तांनी आपली मदत आणून, अ, द्यावी किंवा त्यांनी देण्यास आमची हरकत नाहीये, आम्ही ती स्वीकारण्यास तयार आहोत असं एक निवेदन आम्ही करत आहोत. या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना साधारण सोळा मार्चला होणार आहे. पंधरा तारीखला सगळ्या विधी होतील आणि चौदा तारीखला ग्राम मंदिर ते, अ, गुरु मंदिर अशी मिरवणूक निघणार आहे. ग्राम मंदिर म्हणजे या कोळंबे गावचं त्रिमुखी मंदिर म्हणून एक ग्राम मंदिर आहे, तिथून साधारण दोन किलोमीटरची एक, अ, मिरवणूक निघणार आहे आणि सोळा मार्चला या, अ, मंदिराची मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होईल.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बेसुमार खर्चामुळे रत्नागिरी नगर परिषद चार वर्षात छत्तीस कोटी अठ्ठावीस लाखांची देणेकरी. पहिल्याच सर्वसाधारण सभेमध्ये नगरसेवक आक्रमक. रत्नागिरीचं सांडपाणी समुद्रात का? नगरसेवक राजीव कीर यांचा नगराध्यक्षांना खडा सवाल. महानगर गॅस कंपनीनं नगरपालिकेचे लाखो रुपये बुडवले, पाणी सभापती निमेश नायर यांचा गंभीर आरोप.
आणि रत्नागिरी कोळंबे कुंभारवाडी इथं नव्यानं साकारत आहे श्री स्वामी समर्थ ध्यान केंद्र मंदिर, लवकरच भाविकांच्या सेवेत रुजू होणार. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.